विद्यार्थ्यांनो, तुम्ही आतापर्यंत नावांचे स्पेलिंग्स कसे बनवायचे हे पाहिलेलं आहे, बरोबर आहे? ठीक आहे. तर मग नावांचे स्पेलिंग्स बनवत असताना तुम्ही काही गोष्टी पाहिल्या का की शेख नावामध्ये SHAIKH येतं, परंतु जर तुम्ही माने नाव पाहिलं तर काय येतं? MANE, Mane. मग मानेमध्ये काय येतंय? मात्रा घेण्यासाठी काय येतं? ई येतं. मग मात्रा शेख मध्ये सुद्धा आहे, परंतु इथे ई येतं का? नाही येत, बरोबर आहे. मुंबई नावाचं जे स्पेलिंग आहे, जसं की सीता, सीतामध्ये SEETA येतं. मग मुंबई नावाचं जे स्पेलिंग आहे त्यामध्ये MUMBAE लिहितो का आपण? नाही. सीतामध्ये डबल ई आहे, परंतु मुंबईमध्ये नाही. मग हे असं का डबल ई येत नाही? तर तिथं काय येत असतं? आय येतं. काय येतं? आय येतं. मग इथं ई का येत नाही? इथं डबल ई का येत नाही? इथं आयच का येतं? इथं AI का येतं? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला कुठे मिळतात? अगदी बरोबर आहे. म्हणजे तुम्ही कल्याण क्लासेस जॉईन केल्यानंतर हे सगळे नावांचे स्पेलिंगचे जे नियम आहेत ते नियम शिकायला मिळतात. बाकी इतरत्र सगळ्या पुस्तकांमध्ये आपण काय पाहतो? क, का, की, की, कु, कु हे जे काही अल्फाबेट्स आहेत मराठीचे, तर त्यांना इंग्लिशमध्ये कसं कन्व्हर्ट केलं जातं हे तुम्ही त्यामध्ये पाहता, हे बरोबर आहे. परंतु स्पेलिंग बनवण्याचे जे नियम असतात ते नियम मात्र कुठे शिकायला मिळतात? अगदी बरोबर आहे. म्हणून तुम्हाला जर जास्त डिटेल नावाचे स्पेलिंग पाहायचे असतील, तुमच्या भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण कुणी जरी असेल आणि त्याला जर तुम्हाला समजा जास्तीत जास्त डिटेल शिकवायचं असेल तर तो पुस्तकामधून शिकू शकतो का? नाही शिकू शकत. त्याला काय करावं लागेल? क्लासमध्येच यावं लागेल. आता या व्हिडिओच्या माध्यमातून बरीच जण काय करतात, थोडेफार शिकण्याचा प्रयत्न करतात. नक्कीच त्यांना फुल ना फुलाची पाकळी या कल्याण क्लासेसच्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकायला मिळते, ज्यामध्ये आपण कुठेही ब्लूटूथ माईक नाहीये, कशाही पद्धती एक नॅचरल जो व्हिडिओ आहे तशा पद्धतीने आपण काय करतोय, हा व्हिडिओ शूट करतो. म्हणजेच काय, तुम्हाला शिकवत शिकवत असतानाच एखादा मुलगा काय करतो, एखादा विद्यार्थी तो व्हिडिओ पकडतो आणि तुम्हाला ते शिकायला मिळतं, व्ह्युअर्स पर्यंत मिळतं. परंतु तुम्हाला जर खरंच तुम्ही बीडमध्ये राहत असाल आणि तुम्हाला जर आवडत असेल ह्या पद्धतीचं शिकवणं, तर नक्कीच तुम्ही काय करा, कल्याण क्लासेसला जॉईन करा आणि मग तुम्हाला डिटेल शिकायला मिळेल. हेही तेवढंच सत्य आहे. तुम्ही हा सिलेबस तुम्ही पाहिला नावाच्या स्पेलिंगचा, तोही तुमचा संपला. त्यानंतर तुम्ही सुरुवात केली ती उच्चारांच्या, शब्दांच्या नियमांची. म्हणजे काय, शब्दांचे उच्चार आणि त्याचे नियम. म्हणजे उच्चार कुणाचे? शब्दांचे. नियम कुणाचे? शब्दांचे. हे सगळं तुम्ही सुरुवात केली आहे. त्यामध्ये तुम्ही कोणता धडा पाहिलाय? एचा धडा संपवलेला आहे. शिकवलाय तुम्हाला मॅडमनी एचा धडा?
नक्की समजलं तुम्हाला?
हो.
समजला?
हो.
ओके. मग एच्या उच्चारांचे नियम जे तुम्ही पाहिलेले आहेत, एला काय वाचतो आपण? ॲ. एलाच काय वाचतो? अ. एलाच काय वाचतो? आ. एलाच काय वाचतो? ए. मग हे सगळे शब्द वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, त्यांचे उच्चार, त्यांचे नियम आणि ती व्होकॅब्युलरी तुमची बिल्डअप झालेली आहे. आता आपल्याला पुढचा धडा शिकायचा आहे जो आज सुरू करणार आहोत आपण. पण तत्पूर्वी तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती मिळालेली आहे. ई आणि आय हा धडा आपण पाहणार आहोत. कोणता धडा पाहणार आहोत? ई आणि आय. ईला तीन नियम आहेत, आयला सुद्धा तीन नियम आहेत. म्हणजे तीन नियमांनी त्यांना वाचलं जातं, तीन प्रकारे त्यांना वाचलं जातं. कोणाला? ईला आणि आयला. म्हणजे हे बघा, <clears throat> तुम्ही ईला ई वाचू शकता, त्यानंतर ईलाच अ वाचू शकता आणि त्यानंतर ईला ए वाचू शकता. म्हणजे हे झाले तीन नियम. ईला काय वाचता? ई. ईलाच काय वाचता? अ. ईला काय वाचता? ए. त्यानंतर हे झाले उच्चार. उच्चार झाले, नियम मी नंतर शिकवणार आहे, बरोबर? आधी उच्चार पाहूया. जसं मूवी मध्ये काय येत असतात, पहिले नाव येतात, मग मूवी स्टार्ट होतो, बरोबर आहे? त्याच पद्धतीनं आयला सुद्धा काय आहेत? तीन उच्चार आहेत. आयला सुद्धा काय वाचतात? ई. त्यानंतर आयला सुद्धा काय वाचतात? अ. त्यानंतर आयला सुद्धा काय वाचतात? आई. काय वाचतात? आई. आईला ए नाही वाचत, हे ईला ए वाचतात, आईला आई वाचतात, आईला आई वाचतात. ठीक आहे. आणि तुम्हाला अगदी मॉडर्न याच्यामध्ये सांगायचं झालं तर हे तीन तीन नियम तुम्ही पाहिलेले आहेत, परंतु आईचा अजून एक नियम तुम्हाला मी आज शिकवणार आहे. म्हणजे मॅडमनी तुम्हाला तीन तीन नियम सांगितले, समजावून सांगितले, तर आज आपण आईचा अजून एक पाहणार आहोत. तो आयला आय वाचायचं. म्हणजे आयला नियम किती तयार झाले आता? आयला चार प्रकारे वाचलं जातं. आयला ई वाचलं जातं, आयला अ वाचलं जातं, आयला आई वाचलं जातं, आयला आय असं वाचलं जातं. लक्षात आलंय तुम्हाला? हे चार उच्चार कोणाचे? आयचे. ईचे किती? तीन. आता याचे नियम काय आहेत हे पाहू आणि त्यानुसार मग कशा पद्धतीने वाचायचं आहे, शब्दसाठा काय आहे, त्याचे राऊंड्स काय आहे, प्रॅक्टिस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला कुठे यावं लागेल?
Kalyananand
क्लासेस मध्ये. Thank you.